Zee 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीमधून एकनाथ शिंदे यांनी युती धर्मावरून एकीकडे भाजपला सुनावलंय, तर मोठ्या भावासंदर्भात सुद्धा एक महत्त्वाचं विधान केलंय. मुंबई ठाणे महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेनाच मोठा भाऊ असल्याचा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. महापालिका निवडणुकीमध्ये Shivsena भाजपची युती होणार आहे, पण ज्यांचे माजी नगरसेवक जास्त असतील तेवढ्या जागा त्या त्या पक्षाला मिळाल्याच पाहिजेत अशी शिवसेनेची भूमिका असल्याचं एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. दरम्यान त्यांनी केलेल्या दाव्यानंतर आता भाजपनंही त्यांची भूमिका मांडली आहे. बघूया.
मग आता ठाण्यामध्ये मोठा भाऊ कोण असेल?
मी तर सांगितले ना, आमचे पण ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, इतर ठिकाणी आमचे जास्त नगरसेवक आहेत.
एक्झॅक्टली. मग तेच, हाच नियम मुंबईत लागू होईल का?
जवळपास 120 नगरसेवक मुंबई महापालिकेचे माझ्याकडे आले.
त्या युतीमध्ये कोणी छोटा किंवा मोठा भाऊ नसतो, सगळे भाऊ समान असतात.
वक्त वक्त की बात है.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीमधून मोठा दावा केलाय. मुंबई आणि ठाण्यात एकनाथ शिंदेंनी भाजपपेक्षा जास्त जागांची मागणी केली आहे. मुंबई आणि ठाण्यात शिवसेनेकडे जास्त माजी नगरसेवक असल्यानं एकनाथ शिंदेंनी मुंबईत 120 जागांवर अप्रत्यक्ष दावा केला. त्यामुळे जागा वाटपावरूनही Shivsena आणि भाजपमध्ये रस्सीखेच निर्माण होण्याची शक्यता आहे.
आमचे पण ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, इतर ठिकाणी आमचे जास्त नगरसेवक आहेत.
एक्झॅक्टली. मग तेच, मग ठाण्यामध्ये तुमचे तर समजा आता उदाहरण मी मुंबईत येतो, पण ठाण्यामध्ये तुमचे स्वतःचेच शिवसेनेचे 90 एक नगरसेवक आहेत, बरोबर?
ठीक आहे, तुम्ही
मग तिथे
हा माझ्याकडे 70 अगोदर होते, नंतर दुसरे 80-90 झाले.
हां, मग आता ठाण्यामध्ये मोठा भाऊ कोण असेल?
मी तर सांगितले ना, ठाण्यामध्ये मोठा भाऊ जरी असला तरीसुद्धा मुख्यमंत्री आणि माझी चर्चा झाली आणि युती आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
तुम्ही म्हणजे ठाण्यात तुम्ही, पण मग ठाण्यात तुम्ही जास्त जागा लढवाल किंवा तुमची मागणी असेल?
अरे ज्या जागा ज्या म्हणजे ज्या जिथं आता सिटिंग कॉर्पोरेटर आहेत त्यांना आता BJPच्या पण लोकांना तिकीट द्यायला का आपल्यालाही तिकीट द्यायला शिवसेनेच्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे असं जिथं जास्ती आहे तिथं युती करायची नाही आणि जिथं आम्हाला गरज आहे तिथं युती करायची, अशी युती होत नाही.
हम्म.
जिथं भारतीय जनता पक्षाच्या जास्त ताकद आहेत तिथं शिवसेनेची कमी ताकद आहे, तर मित्रपक्ष म्हणून एकत्र येऊन लढणार आम्ही.
हम्म.
जिथं शिवसेनेची जास्त ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही सांगू युती इकडे युती नको, असं काय असतं का कधी?
शिंदे साहेब स्पष्टपणे, पण म्हणजे तुम्ही ठाण्यात तुमच्या जास्त जागा आहेत, तुम्ही पण ठाण्यात तुमच्या जास्त जागा आहेत, मग तुम्ही जास्त तिथे जागा मागाल
युती अशी होत नाही. हां, आहेत ना जास्ती जागा, म्हणजे जे तिथं समीकरण आहे युतीमध्ये, जे आता स्थानिक नगरसेवक आहेत ते त्यांना तिकीट देणारच ना आपण.
नाही युतीमध्ये ना? हां. मग हाच नियम मुंबईत लागू होईल, कारण मुंबई शिवसेनेचे आजच्या तारखेला 84 एक नगरसेवक आहेत जास्त, म्हणजे जेव्हा शेवटच्या निवडणुका झाल्या तेव्हा मुंबईत आहे तुम्ही.
हो, 84 नगरसेवक होते. आता तुम्हाला मी सांगतो, माझ्याकडे जे उबाठाचे नगरसेवक, इतर पक्षाचे नगरसेवक जे 2017 म्हणजे आता जी निवडणूक झाली मागे त्याचे 70 एक नगरसेवक, त्यानंतर 2012 आणि यामध्ये लढलेले नगरसेवक, जवळपास 120 नगरसेवक मुंबई महापालिकेचे माझ्याकडे आले.
त्या युतीमध्ये कोणी छोटा किंवा मोठा भाऊ नसतो, सगळे भाऊ समान असतात, सगळे भाऊ सारखे असतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे सारखे असतात. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या 227 वॉर्डांमध्ये महायुतीचे उमेदवार लढणार आहेत.
यामध्ये कुणीही छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ अशा प्रकारचं काही नाही आहे. आमच्यामध्ये चांगलं अशा प्रकारचं कोऑर्डिनेशन आहे, आमचा चांगल्या आपापसामध्ये चर्चा आहे आणि आमचा चांगला डायलॉग आहे. त्यामुळे योग्य वेळी जो निर्णय असेल, जनतेच्या सेंटिमेंट्स काय आहेत याकडे लक्ष देऊन, त्या ठिकाणी विनेबिलिटी कोणाची आहे याकडे लक्ष देऊन 227 ठिकाणी उमेदवार निवडण्याचं काम हे महायुतीच्या मार्फत करण्यात येईल.
सध्याच्या जागांप्रमाणे एकनाथ शिंदेंची मुंबई आणि ठाण्यात जादा जागांची मागणी. दरम्यान त्यांच्या दाव्यानंतर भाजपकडूनही प्रतिक्रिया उमटू लागल्या. एकनाथ शिंदेंनी टू the point मुलाखतीमधून केलेल्या जागांच्या मागणीनंतर वक्त वक्त की बात है असं म्हणत नितेश राणेंनी सूचक विधान केलंय.
शिवसेनाच मोठा भाऊ आहे असं एकनाथ शिंदे म्हणतात. मुंबई ठाण्यात शिवसेनाच एक मोठा भाऊ आहे असं.
वक्त वक्त की बात है.
झी 24 तासच्या टू the point मधून एकनाथ शिंदेंनी मुंबई आणि ठाण्यात जास्त जागांची मागणी केली. पुढच्या महिन्यात पालिका निवडणुकांचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीचं बिगुल वाजण्याआधीच भाजप शिवसेनेत वादाचं बिगुल वाजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.